सुंदर आणि भव्य आणि दिव्य असं मराठवाडा केसरी बीडकरांचं नामवंत मैदान, आदरणीय श्री राजेंद्रजी मस्के साहेब मित्रमंडळ आयोजित भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानाचं नाव या बैलगाडी शर्यतीच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरानं लिहिलं जाणार असं तिसऱ्या पर्वातील तिसरं मैदान आणि या मैदानातील एक नंबरची मानकरी ठरलेली गाडी आणि सव्वीस एच पी ट्रॅक्टरची मानकरी ठरलेली गाडी, तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी आर्यन गणेश सेठ फिरंगे धनगरवाडी बीड, मोहिल सेठ धुमाळ सुसगाव, सचिन सेठ घरत वरचे ओवले आणि घोटकर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. आर्यन गणेश शेठ फिरंगे बीड यांच्या नावावरती आज दोन गाड्यांनी नशीब आजमावलं. दोन्ही गाड्या फायनल साठी पात्र ठरल्या. त्यामध्ये एक नंबरसाठी मानकरी ठरलेली गाडी उजवीला पाहला मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, सचिन शेठ घरत वरचेवले, अर्णव शेठ साळुंके यांचा नवा हिंद केसरी बकासूर आणि त्याच्या जोडीला पाहला अरुण शेठ पाटील, नाना प्रधान, जगदीश कोळे, आई एकविरा प्रसन्न घोट, घोटकरांचा सर्जा. सर्जा आणि बकासूर आजच्या भव्य आणि दिव्य अशा मराठवाडा केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाने सोनालिका सव्वीस एच पी ट्रॅक्टरचे एक नंबरचे मानकरी.
मराठवाड्यामध्ये खरोखर विश्व विक्रम झाला बैलगाडी क्षेत्रामध्ये.